रोहा पोलिसांकडून धाटाव मर्मस्थळ ठिकाणी मॉकड्रिल राबविण्यात आला. भारत पाकिस्तान युद्धामुळे निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थिती दरम्यान करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची यावेळी माहिती देण्यात आली. युद्धामुळे निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थिती अनुषंगाने दिनांक 13 मे रोजी दुपारी 3 ते 4च्या सुमारास रोहा पोलीस ठाणे हद्दीतील मौजे धाटाव येथील मर्मस्थळ या ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आले. मर्मस्थळ येथील कार्यकारी उपअभियंता यांनी कळविले, मर्मस्थळ येथील कंट्रोल रूममध्ये चार बंदूकधारी इसम घुसले असून अंधाधुंद गोळीबार करीत आहेत. तसेच कंट्रोल रूम मधील रोहा शहर MIDC मधील सप्लायर होणाऱ्या इलेक्ट्रिक वायरी तोडफोड करीत आहेत, असे कळविल्याने पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील, पोलीस ठाणे स्टाफ व जनाक्रोश मोर्चाकरिता आलेले RCPचे 32 जवान घटनास्थळी रवाना झाले आणि घटनास्थळी फायर ब्रिगेड यांना सुद्धा पाचारण करण्यात आले होते. तसेच RCP जवान यांना प्रवासात सर्व हकीकत सांगून व समजून सांगितले. रोहा पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर मर्मस्थळ येथील वॉल कंपाऊंडद्वारे रोहा पोलीस व हत्यारधारक जवान यांनी आतमध्ये प्रवेश करून मर्मस्थळ कंट्रोल रूममध्ये चोरवाटे प्रवेश करून अंधाधुंद गोळीबार करणारे इसम यांना ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत तहसीलदार रोहा, उपजिल्हा रुग्णालय रोहा, वन विभाग रोहा यांना घटनेबाबत माहिती कळविण्यात आली होती. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा हे देखील यावेळी घटनास्थळी हजर झाले. त्यानंतर परिस्थितीनुसार मर्मस्थळचा ताबा घेऊन परिसरातील संशयित इसम यांना ताब्यात घेऊन जखमी यांना वैद्यकीय अधिकारी यांच्या मदतीने उपचाराकरता पाठविण्यात आले. 4 वाजता सदरील मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. मॉक ड्रिल करता अधिकारी, अंमलदार सामील करण्यात आले होते. रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व 15 कर्मचारी, वन विभाग रोहा एक अधिकारी, 10 कर्मचारी, RCP platoon Mangaon 30 कर्मचारी, तहसील कार्यालय एक नायब तहसीलदार, पाच कर्मचारी, नगर परिषद मुख्याधिकारी व पाच कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालय रोहा एक वैद्यकीय अधिकारी स्टाफ व तीन ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड धाटाव कंपनीकडील फायर ब्रिगेड्स वाहन व स्टाफ सदर ठिकाणी उपस्थित होते. वरील प्रमाणे स्टाफ सदर मॉकड्रिलमध्ये सहभागी करण्यात आले होते. सदर मॉकड्रिल समाप्त झाल्यानंतर हजर अधिकारी, कर्मचारी, दुकानदार, भाविक यांना युद्धजन्य परिस्थिती दरम्यान करण्यात येणाऱ्या उपाययोजनाबाबत माहिती देण्यात आली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.